उठायचं माझं मी करते. उठ, आदळ आपटा करू नको. सर हो इकडे बाजूला. करू नको म्हणजे तिला म्हणते ना, करू नको म्हणून शिक. काय गरज आहे करण्याची? लाट जरा सणा सणा जरा आता उरून. कसल्या मोठ्या मोठ्या लाट नको बघ.
काय ते
कमान आदळलं ग? अगं कमान आदळलंस काय? नेट पडलं तुला?
अगं तिला चपात्या करायला लावलंय ना आता, त्याच्यामुळे आळदळ करायला.
आ लयच नेट पडलं काय? मार राहू दे, उठ मी करते. सरक.
सगळं करते मी, पुन्हा बोलतात काही बी मला.
हो नाही, मी करते, राहू दे, सरक.
करीते करीते मी करीते करीते.
नको करू, तुला लय त्रास व्हायला लागलाय, नको करू.
मा माणसं लय मोठे आले तर.
हो, माझं मी करते, तू करू नको, जीवाला त्रास घेऊ नको, राहू दे. बघ ती निवत केवढा मोठा केलाय, भूताला टाकायचा काय त्यो?
हा बाय.
काय बोलाव का नाही तुम्हाला? आलं की मला नुसतं म्हणतात असं झालं आणि तसं झालं. कुठून करावं चांगलं चांगलं यायला लागलेलं बिघडत आहे.
आता ती निवदच केला भूताला टाकाय तीन दाराचं कुंबळ. अगं जरा मोठा कर की.
मी उठू का ग? रसरी उठू का मी बी?
बघा तुमच्या मम्मी
मम्मी.
काय झालं?
अगं मग कर नका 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 मग आदळापट करायला लागली का?
त्याने बी आदळलं.
आदळापट करू नको.
अरे तिला चपात्याची आहे ना का तर ती आदळ आपण नाही करायचं काय करीन?
इकडे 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 मम्मी तिला सा- सा- समजून सांग. या इकडं सांग तिला.
ह्या ह्या बघ, तुला करायच्या असल्या तर नीट चपात्या कर, नसल्या करायच्या ना तर तुझं तू उठायचं, माझं मी करते. उठ, आदळ आपटा करू नको. सर हो इकडे बाजूला.
करीते की मी चपात्या.
कसल्या असल्या बघ बघ ती भांडी केवढी आदळतीस ती.
आता ही लाट ना.
अगं काय आदळापटला चा ला- चालू आहे का?
करू नको म्हणजे तिला म्हणते ना, करू नको म्हणून शिक. काय गरज आहे करणे तिला? हा येत नाही तर कशाला बसावं चुली पुढं?
इथं किती राड आहे, एवढं राड्यात कसं येईन बरं?
केवढा मोठा रोट केलाय बघ, तो खाशील का तू? तुलाच वाढणार आहे ती रोट. मी मला मला काय चावत नाही का?
आ, तुझसाठी केला का तिने?
मला जाता येत ना लय मोठे.
ते सासू तिचा जीव आहे जास्त.
काय जीव आहे काय बघत एखाद्या डोळ फाडू फाडू माझ्याकड बसतील माझ्या डोळ्यात.
तुम्हाला खाऊ घालते ह्यो रोट.
मी खाणार नाही, मी तुझ्या नरडे पाडून तुला खाऊ घालती, टाकी नरड्यात.
मी काही नाही, मी खाते, मी केलेलं.
बरं आहे. हो
ह्यो मी तुमच्यासाठी करायले स्पेशल. तुम्ही मला म्हटलात ना कर चपाती.
मी खा मी खाणार नाही ती.
रोहन घ्या काय? रोहन घ्या.
बसा या बस की.
तुम्हाला बारीक केलेलं बी जमाना रोड घ्या केलाय, भूताला केलाय का? आता लांब केला तर बासकी बासकी चौकूनच प्रॉब्लेम आहे बाबा. तेच प्रॉब्लेम आहे इथं.
अगं तुला मग काय का का म्हणजे तुला काय कापाव का मग वल्या गावावर?
काही बी बोलू नका मला.
काय बी बोलू नका करून. कर जरा कना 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 कना.
राहू दे, चल
अरे मम्मीला चांगला कर जरा.
कर जरा नीट नाटक कर जरा. आता आदळू नको बघ, आदळ की बेल नाही धरून आता बस झाला आता.
हान तिला हान.
कोंबी नाही तर नारड्यात बेल बघत येत असते मच्छी होई माझ्याकडं.
मार के म्हशी बघ ती.
आता
मार की म्हैसच का काय?
बघ कशी बघा ती.
तुम्ही माझ्याकडे बघतात म्हणूनच तुम्हाला कळतंय ना मी तुमच्याकडे बघते. तुम्हाला कसं कळतंय मी तुमच्याकडे बघते म्हणून?
मग मी उभं राहिले बघते मस्त, मला चौकड दिसतंय.
मग मला बी दिसतंय की मला असं बघितल्याशिवाय दिसतच नाही की.
हा हा
करते. तुम्ही असं उभं राहिला माझ्याच्याने काय होणार नाही बरं.
मी अशीच उभा राहणार आहे आता इथंच.
आणि तुम्ही बसा की थोडं तिकडं घरात जाऊन.
जेव्हा तुझा स्वयंपाक होईल ना तेव्हा मी बाजूला सरकणार आहे.
करपली काही तुमच्या नादामध्ये.
मग करतो दे ना.
हम्म, तुम्हाला खायची, मला तरी काय करायचं.